कर्जत तालुका पोलीस ठाण्याच्या जीपमधून सहाय्यक फौजदार रत्नाकर मकासरे, पोलीस नाईक SD Lokhande आणि चालक पोलीस नाईक BR Pawar हे रात्रीची गस्त घालत चापडगाव परिसरात गेले होते. या परिसरातील तालुक्यातीलच दिघी येथील किशोर भगवान थोरात याचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्टाचे अटक वॉरंट असल्यानं या आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेऊन रात्रीच्या 3च्या सुमारास पोलीस वाहन पुन्हा कर्जतकडे येत होते. नगर सोलापूर या मार्गावर चापडगाव येथे बस थांब्यावर पोलीस वाहन आले असताना समोरून कर्जतकडून एका पांढऱ्या रंगाची पिकअप आल्याचं दिसलं. त्यास वाहन चालक पवार यांनी थांबवण्याचा इशारा केला. मात्र पिकअप चालकानं पोलिसांना पाहून आपली गाडी करमाळ्याच्या दिशेने पळवून नेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला आणि त्यांनी या गाडीचा पाठलाग सुरू केला. यावेळी पिकअपच्या मागील बाजूस पोलिसांना 3 गायी आढळून आल्या. त्यामुळे वाहनातून गायीची चोरी होत असल्याचा संशय बळावला. चापडगावजवळच्या पोलीस जीपने या पिकअपला गाठला असता पिकअपमध्ये चालकासह तिघेजण बसलेले दिसले. पिकअपमधील क्लीनर साईडला बसलेल्या इसमानं आपल्याकडील बंदुकीतून पोलीस वाहनाच्या दिशेने गोळीबार केला. यातील एक गोळी पोलीस वाहनाचे चालक पवार यांच्या उजव्या खांद्याला लागली आणि त्यांचा जीपवरील ताबा सुटला. पोलीस जीपमधील किशोर थोरात यांनी प्रसंगावधान राखत ताबा सुटलेल्या स्टेअरिंगवर कसाबसा हात फिरवून काही मीटर जीप नेऊन डाव्या बाजूच्या रस्त्याच्या कडेला भिंतीवर आदळली. त्यामुळे जीप थांबली आणि मोठा अनर्थ टळला. सर्वांनी तातडीनं जखमी पवार यांना उपचारासाठी रुग्णालयात नेलं. तेथे प्राथमिक उपचार करून अन्सार सय्यद याच्या गाडीतून मिरजगाव येथील सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. तेथे उपचार करून नगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान पोलिसांवर गोळीबार केल्यानंतर पुढे या पिकअपनं निमगाव डाकूकडे जाताना एका वस्तीकडील रस्त्याकडे आपली गाडी वळवली. अंधारात रस्त्याचा अंदाज न आल्यानं पुढे जाऊन त्यांची पिकअप ओढ्यातील गाळामध्ये फसली. सकाळपर्यंत ही गाडी काढण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी निघू शकली नव्हती. त्यामुळे शेवटी दिवस उजाडू लागल्यानंतर या गुन्हेगारांनी गाडी आणि गाडीतील चोरून आणलेली जनावरं तशीच जागेवर सोडून पलायन केलं. सकाळी चापडगावच्या गोळीबाराची माहिती सर्वत्र पसरताच निमगाव डाकू परिसरातील लोकांनी ओढ्यात एक पिकअप फसला असल्याची माहिती पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांनी तो पिकअप ताब्यात घेतलाय. ज्यांच्या गाया चोरीस गेल्या होत्या त्या लोकांनी तिथे जाऊन आपल्या गायी परत नेल्या असल्याचं समजतंय. सदर पिकअपमध्ये धांडेवाडी येथून चोरून आणलेल्या 3 गाया होत्या. याबाबत अनिल कोंडलिक धांडे यांनी आपल्या 1,97,000 रुपयांच्या 3 गाया चोरीला गेल्याची फिर्याद दिली. तर सहाय्यक फौजदार मकासर यांनी शासकीय कामात अडथळा आणि जीवे मारण्याचा प्रयत्न आदी कलमाखाली कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान याविषयी किशोर थोरात यांनी अधिक माहिती दिली आहे.
पोलिसाची गाडी माझ्या घरी 2:40 आली. मी त्या गाडीत बसलो. बसल्याच्या नंतर कर्जत रोडने निघालो. निघाल्याच्या नंतर नागेश घनवाडाच्या घराच्या अलीकड एक पिकअप आम्हाला ओव्हरटेक केलं. तो काही थांबला नाही. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग केल्याच्या नंतर करमाळा रोडने निघाल्याच्या नंतर युवराज पेट्रोलियम तिथं त्यांनी गाडी वळून सपाटे आप्पाच्या तिथं गाडी पोलिसांनी काठ्या मारल्या. काठ्या मारल्याच्या नंतर चौकात, चापडगाव चौकात तिथं गोळीबार केला. केल्याच्या नंतर पोलीस घायाळ झाल्याच्या नंतर माजलगाव रोडने फास्ट गेला. नंतर पोलिसाला गोळी लागल्याच्या नंतर पोलिसांना काही कळालं ना कळाल्यामुळं पोलिसांची टिरिंग मी उभा राहून ती वळवल्याच्या नंतर गाडी कठाड्यावर जाऊन आदळली.
News reporter Ashish Bora, SN media, Karjat.